नमस्कार, रायगड भूमी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमदार माननीय श्री प्रशांत ठाकूर यांच्या ग्रामविकास योजनेअंतर्गत उसर्ली बुद्रुक येथे रस्ता काँक्रिटीकरण, गणेश घाट तसेच अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले. भाजप पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, उपाध्यक्ष संजय पाटील, सुनील पाटील, आनंद ढवले, माजी उपसरपंच शांताराम पुपेटा यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपसरपंच प्रितेश डांगरकर, माजी सरपंच नितीन काठावले, सदस्य किरण डांगरकर, सदस्या बेबी कचिंद्र ठाकूर, रेश्मा दीपक पाटील, माजी उपसरपंच संभाजी वारदे, माजी उपसरपंच लहू ठाकूर, पोलीस दीपक पाटील, कचिंद्र ठाकूर, बाळाराम ठाकूर, साईनाथ दलवी, सीताराम डांगरकर, वसंत काठावले, सुनील काठावले, बुधाजी काठावले, पांडुरंग काठावले, एकनाथ डांगरकर, नरेश बेडेकर, गणेश दळवी, हनुमान बोलाडे, कृष्णा बडेकर, बाळाराम दळवी, लक्ष्मण लबडे, बचत गट CRP Sujata Dalvi, सचिव संगीता काठावले, ग्रामसंघ सदस्या भाग्यश्री डांगरकर, राधाबाई काठावले, कविता डांगरकर, राजूबाई वारदे, राधाबाई पाटील, अमृता डांगरकर तसेच ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.